नमस्कार, Kavita Jadhav या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिन यावर अत्यंत सोपे आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचे मराठी भाषण पाहणार आहोत. प्रजासत्ताक दिन. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया आहे. आज सव्वीस जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले.
प्रजासत्ताक दिनानिमित्त भारताचे राष्ट्रपती नवी दिल्ली येथे राष्ट्रध्वज फडकवतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. आपल्या देशासाठी बलिदान देणाऱ्या सर्व देशभक्तांना माझे नमन. जय हिंद, जय भारत.